विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या खाली असलेल्या लाईक बटनवर क्लिक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या फॅमिलीचे तुम्ही सभासद व्हा. यामुळे नवनवीन व्हिडिओच्या सूचना सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील.
नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी अरुणा तुमच्यासाठी घेऊन आली आहे इयत्ता पहिली मराठी पाठ्यपुस्तक पान क्रमांक एकोणसत्तर. चला पटापट सगळ्यांनी पुस्तक काढा. व्हेरी गुड. पुस्तक उघडलं, पान नंबर एकोणसत्तर. छान. काय आहे पाठाचं नाव पहा. जला एक काणा एक मात्रा जो, डला काना डा, श र वर एक मात्रा रे, जोडाक्षरे. ओके, जोडाक्षर आपल्याला शिकायचे. बघ, ऐक, वाच. चला, इथे तीन गोल आहेत, अर्ध वर्तुळाकृती, त्यामधील शब्द आपण वाचणार आहोत. इथे काय केले रे, त लिहिलाय आणि त ला इथे पाय फोडलेला आहे, म्हणजे हा त अर्धा आहे, लक्षात ठेवायचं. त ला आपल्याला या जोडायचंय, याला काना या, त ला या त्या म्हणा, त ला या त्या. त्या असणारे शब्द कोणते आहेत? होत्या. माझ्या पाठोपाठ म्हणा, होत्या, आत्या, पण त्या, होत्या, आत्या, पण त्या, पंत्या. ओके, दुसऱ्या गोलात काय, चला पाय फोडलाय म्हणजे हा च अर्धा आहे. चला पुन्हा काय जोडायचंय, याच जोडायचंय. चला या चा, चला या चा, मिरच्या, गावाच्या, नावाच्या. ओके, पुढे आता इथे कोणतंही अर्ध अक्षर सांगा. बरोबर, स. चला काय जोडायचंय हे, त. Very good. स ला त, स्त, स्त असणारे शब्द पाहूया. मस्तक, मस्तक, पुस्तक, पुस्तक, जास्त, जास्त. ओके, समजलं सगळ्यांना? तुम्ही सुद्धा काय करायचंय, असेच जोडाक्षर असणारे शब्द शोधायचे, त्याचं वाचन करायचंय. पुढे जाऊया. Very good. पुढची ऍक्टिव्हिटी काय आहे? गोलातील अक्षराला गोलाबाहेरील अक्षर जोडून शब्द तयार कर. एक प्रकारचं कोड आहे. पहा गोलामध्ये कोणतं अक्षर आहे? ल ला ला जोडलाय, ल ला ला जोडलाय. बाहेरची अक्षर कोणती आहेत? स, ह, की, बी, ड, खा, ग, प. काय करायचं इथं आपल्याला कृती पहा. आता इथे हा जो स आहे हा एक गोला बाहेरचं अक्षर आहे, ते आपल्याला गोलातल्या अक्षराला जोडायचंय. म्हणजे अगोदर लिहायचा स आणि हा ल ला ल आपल्याला इथे जोडायचा आहे आणि हा शब्द तयार झाला. हा कोणता शब्द तयार झाला? सल्ला. काय शब्द तयार झाला? सल्ला. मग आता असे बाकी शब्द काय झाले वाचू, तयार करूया. हल्ला, ह अगोदर हल्ला, किल्ला, बिल्ला, डल्ला, हल्ला, गल्ला, पल्ला. झाले का शब्द तयार? सोपा आहे ना कोड? चार. चला मग तयार केलेले शब्द आपण इथं लिहूया. पहिला कोणता शब्द तयार केला आपण? सल्ला. तो इथं लिहून दिलाय तुम्हाला. आता पुढचा शब्द हल्ला. ह ल ला ल, हल्ला. Very good. किल्ला, लिहा इथं किल्ला. क ला पहिली वेलांटी की, ल ला ल, किल्ला. नंतर बिल्ला, ब ला पहिली वेलांटी बी, ल ला ल, बिल्ला. ओके, हा सल्ला शब्द पण तुम्ही इथं सरावासाठी लिहायचा आहे. सल्ला. समजलं सगळ्यांना? चला पुढे जाऊया. पुढचे शब्द लिहायचे आपल्याला. बिल्ला नंतर काय आलेलं आहे? डल्ला. तुम्ही कोणत्याही बाजूने लिहू शकता, पण नेहमी घड्याळाच्या काट्याच्या दिशेने लिहायचं. डल्ला. नंतर हल्ला, हल्ला, व्हेरी गुड, सगळे हुशार आहेत. नंतर गल्ला, गल्ला. जोडाक्षरी शब्द वाचता येणं फार महत्वाचं आहे. पल्ला. आणि नुसतं वाचायचं नाही तर लिहायला सुद्धा आला पाहिजे. पल्ला. चला सगळे शब्द वाचूया पुन्हा एकदा. रेडी? माझ्या बरोबर. सल्ला, हल्ला, किल्ला, बिल्ला, डल्ला, हल्ला, गल्ला, पल्ला. सोपं आहे ना? करणार ना जोडाक्षरांची तयारी? हा, इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओच्या खाली छान छान कमेंट्स द्या, लाईक करा आणि अभ्यास सोप्या पद्धतीने शिका. ओके, मला खात्री आहे तुम्हाला सगळ्यांना शिकवलेलं आवडलेलं आहे. मग पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन पाठासह. तोपर्यंत बाय बाय, सी यू, धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या खाली असलेल्या लाईक बटनवर क्लिक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या फॅमिलीचे तुम्ही सभासद व्हा. यामुळे नवनवीन व्हिडिओच्या सूचना सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील.
Tonight, tonight.